कर्मवीर संस्थेला 26 कोटी 64 लाखांचा निव्वळ नफा, चेअरमन रावसाहेब पाटील यांची माहिती. सांगली कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीसह मार्च 2025 अखेर 26 कोटी 64 लाख नफा झाल्याचं व संस्थेने ठेवी कर्जदारांचं उद्दिष्ट पूर्ण केल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी आज एका पत्राद्वारे दिली आहे. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे, संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Dhabu, AK Chougule Nana, Vasantrao Navale, doctor SB Patil Motke, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे वहिनी, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम यांच्यासह संस्थेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेत यावेळेला 24-25 या सालासाठी 26 कोटी 64 लाखाचा ढोबळ नफा होऊन एक विक्रम या पतसंस्थेने केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कर्मवीर पतसंस्थेच्या या 2200 कोटीचा व्यवसाय टप्पा पूर्ण केलेला असून 1246 कोटीच्या ठेवीचा टप्पा गाठलेला आहे आणि ह्या वर्षी जवळजवळ 155 कोटीने ठेवीमध्ये वाढ झालेली आहे. कर्ज 953 कोटीचा देऊन एक 416 कोटीची गुंतवणूक आमची विविध बँकेमध्ये आहे. ढोबळ नफ्यातून 10 कोटी 75 लाख रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करून संस्थेला 43 कोटीहून जास्त झालं आहे. वसूल भाग भांडवल 8 कोटीने वाढ होऊन 43 कोटीचं शेअर कॅपिटल झालं आहे. स्वनिधी 131 कोटीचा झाला आहे आणि सभासद संख्या 67,683 इतकी झाली आहे. तरतुदीनंतर संस्थेला 15 कोटी 89 लाख एवढा निव्वळ नफा राहिलेला आहे. संस्थेचा NPA 1.90% राहिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ऊस बिलं आणखी हे जर आलं असतं तर हा 0% झाला असता, परंतु यावेळेला ऊस बिलं लेट झाल्यामुळं थोडंसं NPAची तरतूद झालेली आहे. परंतु आमच्याकडं NPAची तरतूद चांगल्या पद्धतीनं असल्यामुळं हा NPA अल्प राहिलेला आहे आणि पुढच्या 2-3 महिन्यामध्ये हा NPA 0 करण्याचा आमचा प्रयत्न राहील. यावेळेला आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे, आमचे जनरल मॅनेजर अनिल मगदूम, आमचं सर्व संचालकामध्ये डॉक्टर SP Magdum, Vasantrao Navale, Vasantrao Dhabu, AK Nana, SP Patil Motke, Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक नरेंद्र खाडे, लालासाहेब थोटे, आणि सर्व संस्थेचे हितचिंतक, सभासद, ठेवीदार यांना मनापासून धन्यवाद देतो. असंच या संस्थेवरती विश्वास आणि प्रेम लोकांनी ठेवावं आणि ही 2000 कोटीपर्यंत संस्थेचा जे उद्देश आहे पुढच्या 2-3 वर्षात ते पूर्ण करण्यासाठी ठेवीदारांनी आणि सर्वांनी सहकार्य करावे असे या निमित्ताने मी विनंती करतो.